काल सोमवारी दुपारी भरणे येथील जिल्हा परिषद आदर्श शाळा क्रमांक एक या ठिकाणी दुपारी तीन वाजल्यापासून गेटच्या बाहेर उभ्या असलेल्या एका संशयित इसमाला शाळेतील पालकांनी पकडून शाळेत आणलं. यावेळी चौकशी केली असता सदर इसम उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने संतप्त झालेल्या पालकांनी प्रशालेच्या कर्मचाऱ्यांना त्याच्यावरती कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी मुख्याध्यापकांनी केंद्रप्रमुखांना फोन लावून घटनेची माहिती दिली. केंद्र प्रमुखांनी खेड पोलीस स्टेशनला संपर्क साधून खेड पोलिसांना घटनास्थळी पाठवून दिलं. पोलीस आणि संबंधित समाजाने चौकशी केली असता तो इसम वेडसर असल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. यामुळे पोलिसांनी त्याला सक्त समज देऊन पुन्हा या आवारात दिसू नकोस अशी समज देऊन त्याला सोडून दिलं. मात्र अशा प्रकारे तो शाळेच्या आवाराबाहेर उभा असल्याने पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या इसमाच्या हातात असलेल्या पिशवीमध्ये खारी बिस्किट तसेच काजू बदाम आणि एक घड्याळ असं साहित्य आढळून आलं. या इसमाला प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी देखील या ठिकाणाहून जाण्यास सांगितलं, मात्र तरी देखील तो याच ठिकाणी थांबल्यामुळे प्रशालेने पालकांना विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिल्याशिवाय शाळेतून सोडले नाही.